आता आपल्याबरोबर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सरचिटणीस तुषार रायकर आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. मग प्रचार जो आहे तो अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि त्यासोबतच आज तुमच्या प्रभागात रॅली आहे. एकूणच कशी तयारी झाली?
नमस्कार. आत्ता प्रभागात तशी भरपूर नागरिकांचा खूप प्रतिसाद येतोय. नागरिक स्वतःहून फोन करून विचारत मुरली अण्णाचा रूट काय आहे, कोणत्या मार्गाने मुरली अण्णा जाणार आहेत. आता मी दगडूशेठ हलवाई गणपती चौकात हेमंत भाऊ रासने आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून त्यांची अ, फुलं पुष्पवृष्टी असेल किंवा फटाके असतील ह्या खूप जोरात स्वागत त्यांचं करायची तयारी केलेली आहे. स्पीकर लावलेत. बाकी लक्ष्मी रोडनी मुरली अण्णा अ, लक्ष्मी रोडनी ओंकारेश्वरकडे जातील. ओंकारेश्वरवरनं त्यांचा मुरली अण्णांचा समारोप हा हेमंत भाऊंच्या अ, ऑफिसच्या इथं होणार आहे. त्या संपूर्ण रूटवर नागरिकांनी खूप जोरदार स्वागताची तयारी केली आहे.
तू देखील एक युवक आहेस. एकूणच पुण्याच्या खासदाराकडनं तुझी काय अपेक्षा आहे?
मुरली अण्णांनी जे कोविडसाठी संपूर्ण पुणे शहराच्या नागरिकांसाठी जे काम केलं तीच अपेक्षा असेल. मुरली अण्णा खासदार नक्कीच होतील. खासदार झाल्यानंतर प्रत्येक पुणे शहरातल्या कार्यकर्ता असेल किंवा नागरिक असेल त्यांच्यासाठी मुरली अण्णा धावून येतीलच. पण नागरिकांच्या वतीने मुरली अण्णांनी एक नागरिकांसाठी आवर्जून कुठले नागरिकांचे प्रश्न असतील त्या वेळ काढून नागरिकांची कामं अण्णा सोडवतील असा मला एक विश्वास अण्णांकडनं वाटतो.
प्रचार जो आहे तो शेवटच्या टप्प्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अं, अगदीच कोपरा सभा असतील किंवा मोदींचे नमस्कार घरोघरी पोहोचवणं असेल किंवा गणेश मंडळाचा प्रतिसाद असेल, हा उत्कृष्टपणे आपल्याला भेटताना दिसतोय. अजून काय काय स्ट्रॅटर्जी वापरण्यात येणार आहे शेवटच्या अठ्ठेचाळीस तासात?
आज अजितदादा पवार यांचं वडगावात सभा आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी राजसाहेब ठाकरे यांची सारसबागेच्या इथं सभा आहे. उद्या माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची शिवाजीनगर मतदारसंघात सभा आहे. तर ह्या सगळ्या स्ट्रॅटर्ज्या उद्याच्या दिवसात घडामोडी त्या घडणार.
नक्की.
जास्तीत जास्त संख्येने पुणे शहरातल्या नागरिकांनी मतदान करावे. एक मत मोदींसाठी, एक मत मुरली अण्णांसाठी, एक मत पुण्याच्या विकासासाठी. आपल्या सर्वांनी आवर्जून मतदान उद्या करावं, तेरा तारखेला करावं अशी मी विनंती सगळ्यांना करेन.